151 घोरपडींच्या अवयवांची तस्करी, तिघांना अटक. सोलापूर वन विभागाची रेल्वे स्थानकावर कारवाई. कारवाईत साताऱ्याच्या वन्यजीव प्रेमींचे योगदान. घोरपड या वन्यजीवाची विक्री करण्यासाठी सोलापुरात आलेल्या तिघांना रविवारी रेल्वे स्थानकावर सोलापूर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली. त्यांच्यावर वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. विठ्ठल सुग्रीव पाटोळे वय वर्ष 29, सुग्रीव रंगनाथ पाटोळे वय वर्ष 60 राहणार दोघेही पिंपळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड, तर बाळासाहेब लक्ष्मण डोरले वय वर्ष 34 राहणार चिखली, तालुका बीड अशी तीनही आरोपींची नावे आहेत. रविवारी हे तीन आरोपी घोरपड या वन्य प्राण्याची नाजूक अवयव घेऊन त्याची विक्री करण्यासाठी सोलापुरात येणार असल्याची माहिती सोलापूर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार रविवारी सकाळपासूनच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी रेल्वे स्थानक परिसरामध्ये सापळा लावून पाळत ठेवली. मिळालेल्या माहितीप्रमाणे तीन संशयित आरोपी हे एका चारचाकी गाडीमधून घोरपडीचे नाजूक अवयव विक्रीसाठी घेऊन आले. ते रेल्वे स्थानकावर आल्यानंतर खबऱ्यांनी त्यांना ओळखलं. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ तिघांनाही पकडून ताब्यात घेतलं. यावेळी त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडे 151 घोरपडींचे गुप्तांग आढळले. घोरपड हा वन्य प्राणी वन विभागाच्या वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत शेड्यूल 1 मध्ये येत असून अतिउच्च दर्जाचे त्याला संरक्षण आहे. या प्राण्याची शिकार आणि विक्री करणाऱ्याला 10,000 रुपये दंड आणि 7 वर्षे सक्त मजुरीची शिक्षेची तरतूद आहे. या कारवाईमध्ये सातारा येथील मानद वन्यजीव संरक्षक रोहन भाटे, कराड येथील हेमंत केंजळे यांनी वन विभागाला सहकार्य केले. यावेळी अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक डॉक्टर क्लेमेंट बेन, मुख्य वनसंरक्षक NR Pravin, उपवनसंरक्षक महादेव मोहिते, सोलापूर वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे, वनक्षेत्रपाल रोहित कुमार गांगर्डे, वनपाल रुकेश कांबळे, इरफान काझी, शशिकांत सावंत, वनरक्षक श्रीशैल पाटील, अश्विनी सोनके, योगेश जगताप, सायली ठोंबरे, रमेश कुंभार, सुरेश कुर्ले, रेणुका सोनटक्के, अनिता शिंदे, नितीन चराटे, वाहनचालक कृष्णा निळवणे हे उपस्थित होते. घोरपडीच्या अवयवांची विक्री नेमकी कशासाठी केली जाते यावर एक नजर टाकूयात. तर घोरपडीचे अवयव काळी जादू करण्यासाठी तसेच अघोरी कृत्य करण्यासाठी वापरले जात असतं असं काही जण सांगतात. शिवाय रस्तोरस्ते तंबू टाकून जडीबुटी विकणारी मंडळी ही घोरपडीच्या अवयवापासून औषध बनवतात. यामुळेच या अवयवांना अधिक मागणी असते. या आरोपींकडे तब्बल 151 अवयव सापडले. याचाच अर्थ या आरोपींनी 150हून अधिक घोरपडींना ठार मारल्याचे समोर आलं आहे.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.